नमस्कार ताईंनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे हिरव्या मिरचीचा ठेचा किंवा तुम्ही याला खरडा देखील म्हणू शकता. अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने एका वेळेसच मी सर्व जिन्नस भाजून घेणार आहे. आणि जर तुमच्याकडे खलबत्ता किंवा पाटा वरुटा नसेल तर तुम्ही कशा प्रकारे हा ठेचा बनवू शकता हे मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. तर इथे पहा मी तवा ठेवलेला आहे. तर जेवढ्या मिरची आपल्याला लागते ना त्या आवडीनुसार आपल्याला हिरवी मिरची घ्यायची आहे. इथे मी थोडी वाळलेली मिरची घेतलेली आहे जेणेकरून याचा जो तिखटपणा आहे ना तो कमी झालेला असतो. जे फ्रेश मिरची असेल ना तर त्या तुम्ही कमी वापरा. त्यानंतर ह्यामध्ये घातलेले आहे आठ ते दहा लसूण पाकळ्या. त्यानंतर आता आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे शेंगदाणे. तर इथे मी थोडे शेंगदाणे भाजलेले होते पण मी परत एकदा छान खरपूस यामध्ये शेंगदाणे भाजून घेणार आहे.
ताईंनो, इथे व्हिडिओ पाहताना तुम्हाला थोडा जरी आवडला ना तर लगेच तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून माझे सर्व अपडेट्स तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील.
त्यानंतर ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक चमच्याच्या अंदाजाने जिरे. आणि आता आपण हे सर्व आहे ना छान मंद गॅसवर पाच मिनटं छान खरपूस असं भाजून घेणार आहोत, जेणेकरून ह्याचा अजून जो तिखटपणा आहे ना मिरचीचा तो कमी होईल आणि सर्व जिन्नस हे आपण जेव्हा भाजतो ना तेव्हा ह्याची टेस्ट काही वेगळीच लागते. तर पहा ह्यामध्ये मी अर्धा चमचा तेल घातलेलं आहे. हे भाजून घेण्यासाठी अर्धा चमचा तेल एवढं भाजण्यासाठी पुरेसं आहे.
हे सर्व जिन्नस असं एकत्र भाजायचं जेणेकरून आपल्या गॅसची देखील बचत होईल आणि हे लवकर भाजले जातील. आणि असं तव्यावर भाजलं ना तर ह्याची टेस्ट जी आहे ना ती इतकी अप्रतिम लागते ना, त्यामुळे शक्यतो हे सर्व जिन्नस आहे ना अशा प्रकारे तव्यावरच आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आणि आपल्याला हे अगदी ना मंद गॅसवर भाजायचे आहे. इथे मी जाड बुडाचा तवा वापरला आहे. पातळ किंवा नॉनस्टिकचा जो तवा किंवा कढई आहे ना ती अजिबात यासाठी वापरायची नाही, कारण त्यामध्ये लवकर जिन्नस हे भाजले जातात एक ते दोन मिनिटांमध्ये आणि ते फक्त आहे ना वरून भाजल्यासारखे दिसतात पण आतून कच्चे असतात. असं जाड बुडाचा तवा किंवा कढई घेतली ना की मग हे छान असे खरपूस आतून सुद्धा मस्त असे भाजले जातात. त्यामुळे शक्यतो जाड बुडाची कढई किंवा तवा हे भाजण्यासाठी वापरावा. आणि इथे ना आपल्याला गॅसची फ्लेम देखील आपल्याला अगदी मंद ठेवायची आहे किंवा मंदपेक्षा थोडीशी जास्त तुम्ही इथे ठेवू शकता. जास्त आपल्याला हाय फ्लेमवर हे भाजून घ्यायचे नाहीये. तर इथे पहा पाच मिनिटं सलग परतत भाजल्यानंतर छान इथे माझे सर्व जिन्नस भाजले गेलेले आहेत. जवळून देखील मी तुम्हाला दाखवते. तर पहा अशा प्रकारे सर्व जिन्नस छान खरपूस असे भाजले गेले पाहिजे. तर आता जिरे जेव्हा भाजताना आहे ना तेव्हा मी सर्व जिन्नस बरोबरच घालून घेतलेले आहे, त्यामुळे अगदी मंद गॅसवर पाच मिनिटं हे खरपूस मी भाजून घेतलेलं आहे. गॅस बंद केलेला आहे. आता मी थंड करण्यासाठी आहे ना ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काढून घेते. तुम्ही तव्यावर देखील थंड करू शक घेऊ शकता आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले तरी काहीच हरकत नाहीये.
पाच मिनिट तरी आता मी हे थंड करून घेते. तर त्याआधी आपण पहा तर इथं थंड करायला ठेवलेलंच आहे. तर लगेच आता आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. त्यानंतर ह्यामध्ये आपल्याला घालायचे आहे धुवून कोथिंबीर भरपूर अशी, जेणेकरून ह्या
जी आपण चटणी किंवा ठेचा जो आहे ना त्याला खूप छान टेस्ट येते अशी कोथिंबीर घातल्याने. आता पाच मिनिटं आपण असंच ठेवूया.
थंड झाल्यावर ना हे आपण असंच छान आबडधोबड बारीक करून घेऊयात.
ज्यांच्याकडे खलबत्ता किंवा वरुटा पाटा नाही आहे ना तर ते अशा प्रकारे मिक्सरमध्ये फक्त
दोन मिनिटांमध्ये किंवा एक मिनिटामध्ये बारीक करून घेऊ शकता आबडधोबड असे. तर अगदी सोपी पद्धत आहे ही.
पाहू शकता तुम्ही मी कितपत बारीक केलेले आहे. तर शेंगदाणे तुम्हाला थोडेसे असे आबडधोबड दिसत असतील तर असेच आपल्याला हे बारीक करून घ्यायचे आहे. तर इथे आपला हिरव्या मिरचीचा ठेचा किंवा ह्याला तुम्ही खरडा म्हणू शकता तयार आहे. हा तुम्ही भाकरी किंवा चपातीबरोबर सर्व करू शकता.
अगदी साध्या सोप्या
पद्धतीने मी तुम्हाला ही रेसिपी दाखवली आहे. कशी वाटली तुम्हाला नक्की मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र आणि thank you.